धुळे पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती रोहिणी नांद्रे यांना 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी रंगेहात पकडले आहे. चांदे येथील एका प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकावर विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्याचा प्रतिकूल अहवाल न पाठवण्यासाठी आणि शाळेला मिळालेल्या अनुदानाच्या मोबदल्यात नांद्रे यांनी ही लाच मागितली होती. या लाचेत वरिष्ठ शिक्षण अधिकारी श्रीमती कुवर यांचाही वाटा असल्याचे त्यांनी सांगितल्याचा तक्रारीत उल्लेख आहे. तक्रारदाराने एसीबीकडे धाव घेतल्यानंतर सापळा रचण्यात आला. मंगळवारी ऑगस्ट 12 रोजी पंचायत समितीमधील त्यांच्याच कार्यालयात रक्कम स्वीकारताच पथकाने नांद्रे यांना ताब्यात घेतले. त्यांच्याविरुद्ध देवपूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे एसीबीचे उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली.